तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये ते आज देखील जे आहे आपण अतिशय स्पेशल असलेले जी के क्वेश्चन्स कोणत्या एक्झामसाठी, तर महिला गृहपाल भरती तसेच समाज कल्याण भरती या दोन्ही भरतीसाठी असणारे कव्हर करणार आहोत. आणि त्या कारणास्तव सर्वांनी सुपर क्लासला काय करायचं आहे, सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच तुम्ही या चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव विद्यार्थ्यांनो आतापर्यंत जर आपण या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले, लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना तेव्हा काय होईल की अशाच प्रकारची अतिशय स्पेशल सुपर क्लास तुमच्यासाठी पुन्हा जेव्हा अपलोड होईल ना त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुम्हाला तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करसाल. तर लगेच करून घ्यायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो चारशे सत्तर पेजेसचे पी डी एफ जे की महिला गृहपाल भरती तसेच समाज कल्याण भरती या दोन्हीही भरतीसाठी उपयुक्त असणारे तयार केलेले आहे. हे पी डी एफ जे आहे वन फोर नाईनमध्ये मिळत आहे. नक्कीच कॉन्टॅक्ट करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी पी डी एफला घेण्यासाठी आपण ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर व्हॉट्सअप करायचा आहे. कॉल नाही करायचा. जोही इच्छुक विद्यार्थी आहे व्हॉट्सअप करायचा आहे. सुपर क्लासला सोडण्यापूर्वी किंवा आपण सुरू करण्यापूर्वी म्हणू शकतो एक लाईक नक्कीच करायचा आहे. लाईक केल्याने तुमच्यातर्फे प्रोत्साहन मिळते आपल्यासाठी अशाच प्रकारचे सुपर क्लास बनवण्यासाठी. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न आपल्याला असा विचारलेला आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक क्षमतेचे औष्णिक विद्युत केंद्र कोणते आहे ते विचारलेलं आहे. सर्वाधिक क्षमतेचे औष्णिक विद्युत केंद्र तर कोराडी, खापरखेडा, दुर्गापूर किंवा बल्लारपूर. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. कोराडी औष्णिक विद्युत केंद्र जे आहे सर्वात जास्त क्षमतेचे असलेले महाराष्ट्रातील दिसून येते. आता हे कोणत्या जिल्ह्यात येते तर जिल्हा आहे विद्यार्थ्यांनो नागपूर या जिल्ह्यामध्ये. आता या ठिकाणी खापरखेडा कोणत्या जिल्ह्यात येते, जिल्हा आहे विद्यार्थ्यांनो नागपूर याच जिल्ह्यामध्ये. आता दुर्गापूर जर आपण पाहिले विद्यार्थ्यांनो, दुर्गापूर तर येते या ठिकाणी पश्चिम बंगाल, पश्चिम बंगाल मध्ये येते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. आता बल्लारपूर हे जे आहे विद्यार्थ्यांनो कोणत्या जिल्ह्यामध्ये येते आपण जर पाहिले तर तो जिल्हा आहे या ठिकाणी कोणता, चंद्रपूर, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये येते. तर हा लक्षात घ्यायचा आहे. आणि जर आपण पाहिलं की कोराडी औष्णिक विद्युत प्रकल्प कधीपासून कार्यान्वित झालेला आहे, कार्यान्वित झालेला आहे तर एकोणीसशे सत्तेचाळीस पासून जो आहे तो झालेला आहे, लक्षात येतो. घेऊया प्रश्न या ठिकाणी पुढचा जो की आहे दुसरा. तर महाराष्ट्रातील पुणे या जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणता एक घटक स्थित आहे पर्यायापैकी विचारलेलं आहे. कोणत्या जिल्ह्यात विचारलेले आहे, पुणे या जिल्ह्यामध्ये कोणता आहे? तर महाकाली लेणी आहे का, भाजी लेणी आहे का, एलोरा लेणी किंवा या ठिकाणी बैराट शिखर. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो, भाजे लेणी जे आहे पुणे जिल्ह्यामध्ये स्थित असलेली दिसून येते. आता या ठिकाणी महाकाली लेणी आपण पाहिली कोणत्या जिल्ह्यात येते तर विद्यार्थ्यांनो मुंबईमध्ये असलेली आपल्या सर्वांना दिसून येते. आता या ठिकाणी एलोरा लेणी पाहिली आपण कोणत्या जिल्ह्यामध्ये येते तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो सर्वांनाच माहीत असले पाहिजे, छत्रपती संभाजी संभाजीनगर मध्ये येते. आता या ठिकाणी बैराट शिखर जे आहे विद्यार्थ्यांनो तो कोणत्या जिल्ह्यात येतो? तर या ठिकाणी जिल्हा आहे अमरावती, अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. बैराट शिखराची एकूण उंची किती आहे विद्यार्थ्यांनो तर पाहिली तर या ठिकाणी एक हजार एकशे सत्याहत्तर. चला पुढचा प्रश्न कव्हर करूया, तिसरा. तर या ठिकाणी आहे की राज्यघटनेमध्ये we the people हा जो भाग आहे कोणत्या देशाकडून आपल्या राज्यघटनेत स्वीकारलेला आहे? We the people. तर या ठिकाणी अमेरिका, जर्मनी, इटली किंवा स्वित्झर्लंड. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे. अमेरिका अमेरिका या देशाकडून we the people हा जो आहे भाग तो राज्यघटनेमध्ये स्वीकारलेला दिसून येतो. कव्हर करूया प्रश्न चौथा, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पन्नास कोणत्या दोन शहरांना जोडतो? महामार्गाचा क्रमांक पन्नास आहे. पुणे नाशिक किंवा पुणे मुंबई किंवा पुणे सोलापूर किंवा वरील नाही. तर या ठिकाणी ऑप्शन एक योग्य आहे. पुणे व नाशिक या दोन शहरांना राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पन्नास हा जोडतो हे लक्षात येते. प्रश्न पाचवा की कायद्यापुढे सर्व समान असतील हे जे आहे विद्यार्थ्यांनो कोणत्या कलमात सांगण्यात आलेले आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कायद्यापुढे सर्व समान असतील कोणते कलम आहे? कलम दहा, कलम पंधरा, कलम चौदा किंवा वीस. ऑप्शन क्रमांक तीन, कलम चौदा मध्ये कायद्यापुढे सर्व समान असतील असे जे आहे सांगण्यात आलेले आहे. तर घेऊया प्रश्न या ठिकाणी. तर या ठिकाणी प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो सहावा, हत्ती हा प्राणी कोणत्या समितीची निशाणी होता ते आपल्याला सांगायचं आहे. कोणती समिती आहे ज्या समितीची निशाणी हत्ती हा प्राणी होता? तर आपल्याला प्रश्नामध्ये ऑप्शनमध्ये दिलेली आहे अशोक मेहता समिती, या ठिकाणी बलवंतराय मेहता समिती समिती किंवा घटना समिती. ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे, घटना समिती. या समितीची निशाणी हत्ती हे चिन्ह होते. आता या ठिकाणी अशोक मेहता समिती कधी गठीत झालेली होती आपण जर पाहिली तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो वर्ष आहे आपले एकोणीसशे सत्तावन्न या वर्षी गठीत झालेली आहे. अशोक मेहता समितीने कशाची जी आहे शिफारस केलेली होती तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी त्रिस्तरीय स्त्री त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्थेची जी आहे शिफारस केलेली होती. ठीक आहे. आता या ठिकाणी बलवंतराय मेहता ही समिती जी आहे कधी गठीत झालेली होती तर वर्ष आहे एकोणीसशे सत्याहत्तर. या बलवंतराय मेहता समितीने काय केले होते की हे त्रिस्तरीय जे आहे ही दोन स्तरीय करावी अशी शिफारस केलेली होती हे आपल्याला लक्षात येते. तर घेऊया प्रश्न या ठिकाणी सातवा. असा प्रश्न आहे की बोर्डो मिश्रण तयार करण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर केला जात असतो? कशाचा कश कोणते मिश्रण तयार करण्यासाठी विद्यार्थ्यांनो तर बोर्डो मिश्रण तयार करण्यासाठी विचारलेलं आहे. ऑप्शनमध्ये दिलेले आहे या ठिकाणी copper nitrate, sulphur oxide, copper sulphate किंवा या ठिकाणी वरील सर्व. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक योग्य आहे कॉपर म्हणजे तीन म्हणजे कॉपर सल्फेटचा वापर जो आहे बोर्डो मिश्रण तयार करण्यासाठी केला जात असतो किंवा होत असतो हे आपल्याला लक्षात घ्यायचं. तर कव्हर करूया प्रश्न आठवा.
तापमापीमध्ये खालीलपैकी कोणता धातू वापरला जात असतो? तापमापीमध्ये कोणता धातू असतो? तर पारा, लोह, तांबे किंवा या ठिकाणी काच. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक म्हणजेच काय, तापमापीमध्ये पाऱ्याचा उपयोग केला जात असतो हे आपल्याला दिसून येते. प्रश्न कोर करूया नववा, नकाशामध्ये हिरवा रंग कशासाठी वापरला जात असतो? सोपा प्रश्न आहे, जर येत नसेल तर कव्हर करूया. हिरवा रंग आपण नकाशामध्ये कशासाठी वापरला जात असतो हे दिसते आपल्याला, पाणी पाणी दर्शवण्यासाठी, वने दर्शवण्यासाठी, कोरडी जागा दर्शवण्यासाठी. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन योग्य आहे. वने दर्शवण्यासाठी नकाशामध्ये हिरव्या रंगाचा उपयोग केलेला दिसतो. प्रश्न कव्हर करूया दहावा, धर्म सॉरी धन विधेयकामध्ये कोणकोणत्या बाबीचा समावेश होत असतो ते विचारलेलं आहे. धन विधेयक कोणत्या सभागृहात या ठिकाणी मांडले जाते? तर विद्यार्थ्यांनो सभागृह आहे लोकसभा, लोकसभेमध्ये मांडले जात असते. ठीक आहे, आता यामध्ये कशाचा समावेश होतो? कर लावणे किंवा कर माफ करणे किंवा कर बदलणे किंवा वरील सर्व. तर नॉर्मल सी बात आहे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच काय की कर बदलणे, कर करणे किंवा या ठिकाणी कर कर माफ करणे, कर लावणे हे सर्व बाबीचा समावेश धन विधेयकामध्ये होत असतो. घेऊया प्रश्न अकरावा, तर महात्मा फुले यांनी प्राथमिक शिक्षण सक्तीचे करावे अशी मागणी कोणत्या आयोगासमोर केलेली होती किंवा कोणासमोर केलेली होती? प्राथमिक शिक्षण सक्तीचे व्हावे अशी, तर सायमन कमिशन, हंटर आयोग, वेल्बी कमिशन किंवा या ठिकाणी वरील नाही. ऑप्शन क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो दोन, म्हणजेच हंटर आयोगासमोर जे आहे महात्मा फुले यांनी प्राथमिक शिक्षण सक्तीचे व्हावे असे जे आहे एक मागणी केलेली होती. तर कव्हर करूया प्रश्न बारावा, पर्यावरणाचे रक्षण करणे मानवाचे खालीलपैकी काय आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. पर्यावरणाचे रक्षण करणे काय आहे? मूलभूत हक्क आहे का? मूलभूत कर्तव्य आहे का? कायदेशीर हक्क आहे? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन म्हणजेच काय, पर्यावरणाचे रक्षण करणे हे मानवाचा एक मूलभूत कर्तव्य असलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. तर कव्हर करूया प्रश्न तेरावा, जो की आहे भारतातील सर्वात पहिले राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणते आहे? सर्वात पहिले विचारलेले आहे. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन्स दिलेले आहेत राजीव गांधी, गीर किंवा जिम कार्बेट किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक योग्य आहे तीन म्हणजे जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान भारतातील या ठिकाणी काय आहे, या ठिकाणी पहिले राष्ट्रीय उद्यान असलेले दिसून येते. ठीक आहे, आता या ठिकाणी विद्यार्थ्यांनो जर पाहिलं की जिम कार्बेट कोणत्या ठिक कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो, तो जिल्हा आहे नैनिताल, नैनिताल जिल्ह्यामध्ये स्थित आहे. आता नैनिताल जिल्हा कोणत्या राज्यात येतो? तर या ठिकाणी राज्य आहे उत्तराखंड, उत्तराखंड या राज्यामध्ये नैनिताल जिल्हा आहे, ज्यामध्ये जिम कार्बेट हे एक राष्ट्रीय उद्यान पहिले भारतातील असलेले लक्षात येते.
कवर करूया प्रश्न चौदावा. महात्मा गांधी यांनी सत्याग्रह या शब्दाचा वापर सर्वप्रथम कोणत्या देशामध्ये केलेला होता? प्रश्नामध्ये विचारलेला आहे. कोणता देश आहे तो सत्याग्रहाचा वापर केला होता? दक्षिण आफ्रिका, भारत, इंग्लंड किंवा अमेरिका? तर ऑप्शन क्रमांक एक दक्षिण आफ्रिकेमध्ये महात्मा गांधी यांनी सत्याग्रह शब्दाचा प्रथम उल्लेख केलेला होता किंवा वापर केलेला होता हे लक्षात येते. प्रश्न पंधरावा की राज्यपाल व मंत्रिमंडळ यांच्यातील दुवा कोण असतो ते विचारलेलं आहे. राज्याचे राज्यपाल म्हटलं की सर्वांना उत्तरच माहीत असायला पाहिजे. राज्यपाल व मंत्रिमंडळाविषयी मधील विचारलेला आहे. पंतप्रधान, राष्ट्रपती, मुख्यमंत्री किंवा नाही. तर ऑप्शन क्रमांक तीन मुख्यमंत्री जो असतो राज्यपाल तसेच मंत्रिमंडळ यांच्यातील एक दुवा असतो हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया या ठिकाणी सोळावा प्रश्न जो की भारतातील सर्वात पहिल्या जनगणनेच्या वेळी भारताचे व्हाईसराय कोण होते? जेव्हा पहिली जनगणना झाली भारतामध्ये तर लॉर्ड रिपन होते का, लॉर्ड कर्झन, लॉर्ड लिटन किंवा लॉर्ड मेयो? तर पहिली जनगणना म्हटलं तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. लॉर्ड मेयो यांनी भारतातील पहिल्या जनगणनेच्या वेळेस भारताचे व्हाईसराय होते हे लक्षात येते. प्रश्न सतरावा, तर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला स्टील सिटी ऑफ इंडिया असे म्हणतात? स्टील सिटी ऑफ इंडिया कोणत्या जिल्ह्याला म्हणतात महाराष्ट्रातील? तर सांगली, लातूर, सातारा किंवा जालना. तर ऑप्शन क्रमांक योग्य आहे चार, जालन्याला स्टील सिटी ऑफ इंडिया असे संबोधले जात असते. घेऊया प्रश्न अठरावा, जो की आहे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आधुनिक वराह पालन केंद्र कोणत्या ठिकाणी स्थित आहे ते विचारलेलं दिसून येते. आधुनिक काय वराह पालन केंद्र विचारलेले, तर बोरीवली, पुणे, हडपसर किंवा डोंबिवली. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, बोरीवली या ठिकाणी जे आहे कोणते आधुनिक वराह पालन केंद्र स्थित आहे हे आपल्याला लक्षात येते. तर घेऊया प्रश्न या ठिकाणी अठरा एकोणीसावा, सज्जनगड या ठिकाणी खालीलपैकी कोणाची समाधी स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. सज्जनगड या ठिकाणी सांगायचे आहे. तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो आपल्या सर्वांना तुकडोजी महाराज, समर्थ रामदास महाराज किंवा या ठिकाणी रघुवीर समर्थ. तर ऑप्शन क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी दोन म्हणजे समर्थ रामदास या यांची जी समाधी आहे कोणत्या ठिकाणी आहे? सज्जनगड या ठिकाणी असलेली लक्षात येते. तर घेऊया या ठिकाणी प्रश्न पुढचा जो की आहे विसावा, जागतिक बौद्ध परिषदेमध्ये बोधिसत्व ही उपाधी कोणाला देण्यात आलेली होती? बोधिसत्व उपाधी कोणाला देण्यात आलेली आहे, कोणाला ओळखले जात असते? सर्वांना उत्तर येत असेल राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, महात्मा गांधी किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जे आहे जागतिक बौद्ध परिषदेमध्ये बोधिसत्व ही उपाधी देण्यात आलेली आहे. आता ही जागतिक बौद्ध परिषद कोठे भरलेली होती विद्यार्थ्यांनो? तर आहे, तर घेऊया प्रश्न पुढचा जो की आहे एकविसावा, तर लॉर्ड आयर्विन हे कोणत्या गोलमेज परिषदेवेळेस भारताचे व्हाईसरॉय होते? आता लॉर्ड आयर्विन यांच्याविषयी प्रश्न आहे. कोणत्या गोलमेज परिषदेच्या वेळेस भारताचे व्हाईसरॉय होते? पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या किंवा या ठिकाणी वरील सर्वच. ऑप्शन क्रमांक एक, पहिल्या गोलमेज परिषदेच्या वेळेस लॉर्ड आयर्विन यांनी जे आहे भारताचे काय होते विद्यार्थ्यांनो, तर या ठिकाणी व्हाईसरॉय होते हे आपल्या लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न बावीसावा. लघवी न होणे हे कोणत्या आजाराचे किंवा रोगाचे प्रमुख लक्षण असते ते विचारलेलं आहे. मानवाला लघवी येत नसते त्या आजारामध्ये कोणता आजार आहे? मधुमेह आहे का, कावीळ आहे, अतिसार किंवा कर्करोग? ऑप्शन क्रमांक योग्य आहे तीन. अतिसार रोगामध्ये लघवी न होणे हे एक प्रमुख समस्या असते किंवा लक्षण असते. तर प्रश्न तेविसावा, महाराष्ट्रात मालवणी भाषा प्रामुख्याने कोणत्या भागात बोलली जात असते? मालवणी भाषा ही विचारलेली आहे. तर मराठवाडा, कोकण, विदर्भ किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. कोकण भागामध्ये मालवणी भाषा ही प्रामुख्याने बोलली जाते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी की चोवीसाव्यामध्ये राजद्रोहाच्या आरोपाखाली कोणत्या व्यक्तीला शिक्षा झालेली होती ते विचारलेलं आहे. राजद्रोहाच्या आरोपाखाली, तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये आहे महात्मा गांधी, पंडित नेहरू, लोकमान्य टिळक किंवा वरील पै महर्षी कर्वे. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. लोकमान्य टिळक यांना जे आहे राजद्रोहाच्या आरोपाखाली शिक्षा झालेली होती. किती वर्ष शिक्षा झालेली होती? तर सहा वर्षाचा तुरुंगवास झालेला होता हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. तर घेऊया प्रश्न या ठिकाणी पंचवीसावा असा आहे, भारतातून कोणतेही राज्य निघून जाणार नाही असे जे आहे कशामध्ये सांगण्यात आलेले आहे? कोणतेही राज्य भारतातून निघून जाणार नाही. उद्देशपत्रिका, प्रस्तावनेमध्ये किंवा या ठिकाणी मूलभूत हक्क किंवा मूलभूत कर्तव्य. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच काय, उद्देशपत्रिकेमध्ये भारतातून कोणतेही राज्य निघून जाणार नाही, कारण कोणी कोणतेही राज्य म्हणू शकते की आमचा आमचा स्वतंत्र देश हवा आहे असं. तर या ठिकाणी बंधन घालण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी सव्वीसावा प्रश्न असा आहे की निवडणूक आयुक्ताची नेमणूक कोणता व्यक्ती करत असतो? निवडणूक आयुक्त जो असतो त्याची नियुक्ती कोण, मुख्यमंत्री करतो का, पंतप्रधान, राज्यपाल किंवा या ठिकाणी राष्ट्रपती? तर योग्य उत्तर आहे तीन, राज्यपाल हा जो व्यक्ती आहे निवडणूक आयुक्ताची नेमणूक करत असतो. आता हा निवडणूक आयुक्त जो असतो तो आपला राजीनामा कोणाकडे देत असतो? तर व्यक्ती आहे राज्यपाल यांच्याकडे. आता हे म्हणजेच निवडणूक आयुक्ताला शपथ कोण देत असते? तर देत असतो राज्यपाल हाच देत असतो, आपल्या सर्वांना लक्षात येते. तर घेऊया प्रश्न या ठिकाणी प्रश्न सत्ताविसावा जो की आहे हा राज रा-, राज्यघटने राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्काविषयी कोणत्या भागामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे? कशाविषयी? मूलभूत हक्काविषयी तरतूद कशामध्ये आहे? पहिल्या, पहिल्या भागामध्ये, तिसऱ्या भागामध्ये किंवा या ठिकाणी चौथ्या किंवा दुसऱ्या. ऑप्शन क्रमांक योग्य आहे दोन. तिसऱ्या भागामध्ये राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्काचे जे आहे तरतूद आहे हे लक्षात येते. तर घेऊया प्रश्न या ठिकाणी अठ्ठावीसावा. तर देशामध्ये सर्वात मोठा तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प, सौर ऊर्जा प्रकल्प तर ठीक आहे, स्पेशली विचारलेला आहे की तरंगता कोणत्या ठिकाणी आहे सौर ऊर्जा प्रकल्प. ऑप्शनमध्ये आहे हैदराबाद, मेहबूबनगर, कर्नाटक किंवा विशाखापट्टणम. ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे विशाखापट्टणम येथे या ठिकाणी देशामध्ये सर्वात मोठा तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प आहे हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न एकोणतीसावा की सुरजागड लोहखान महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं दिसून येते. कोणते? सुरजागड लोहखान याविषयी प्रश्न आहे. तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये आहे अमरावती, जालना, सातारा किंवा गडचिरोली. ऑप्शन क्रमांक चार गडचिरोलीमध्ये सुरजागड लोहखान स्थित असलेली आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी तिसावा जो की आहे महाराष्ट्र आरोग्य विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? महाराष्ट्राचे आरोग्य विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यात येते? तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे नाशिकमध्ये, नागपूरमध्ये, जालना किंवा चंद्रपूर. तर ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच नागपूरमध्ये महाराष्ट्र आरोग्य विद्यापीठ स्थित आहे हे लक्षात येते. आता पुन्हा एकदा रिमाइंडर देऊ इच्छितो विद्यार्थ्यांनो, अतिशय महत्त्वाची सूचना, चारशे सत्तर पेजेसचे पी डी एफ जी की वन फोर नाईनमध्ये मिळत आहे. महिला गृहपाल भरती किंवा समाज कल्याण भरती या दोन्ही भरतीसाठी महत्त्वाचे आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे पी डी एफला घेण्यासाठी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे फटाफट कॉल सॉरी व्हॉट्सअप करायचा आहे, ठीक आहे. आणि तसंच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब नसेल केलेली आहे, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करण्यासाठी कोणत्याही प्रकारचा शुल्क लागत नसतो, तर लगेच करून घ्यायचा आहे. आणि सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर लाईक केले नसेल तर सोडण्यापूर्वी तर नक्कीच करायचं आहे, कारण तुम्ही जेव्हा लाईक करसाल ना, एक सेकंद लागेल, लाईक जेव्हा तुम्ही करसाल ना, तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन जो आहे अशाच प्रकारची स्पेशल सुपर क्लास तुमच्यासाठी पुढेही एकदम फ्रीमध्ये बनवण्यासाठी मला प्राप्त होतो. तर लाईक सबस्क्राईब लगेच करून घ्यायचं आहे. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.